मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सोलापूर विमानतळ येथे आगमन झाल्यावर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, पोलीस शहर आयुक्त एम राजकुमार, माजी खासदार सिद्धेश्वर स्वामी, महापालिका अतिरिक्त आयुक्त रवी पवार, उपायुक्त दीपाली काळे, विजय कबाडे, प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे, शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी मुख्यमंत्री महोदय यांचं स्वागत केलं. त्यानंतर मुख्यमंत्री महोदय यांचं सोलापूर विमानतळ येथून हेलिकॉप्टरने तुळजापूर येथील कार्यक्रमासाठी प्रयाण झालं. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.